करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
निर्णय घेतला आहे. विकास करण्यासाठी विकास करण्यासाठी सत्ता हवी असते हे जरी खरे असले तरी सत्तेशिवाय आपण समाजात बऱ्याच गोष्टी करू शकतो, हेच मला आगामी काळात जिल्ह्याला दाखवून द्यायचं आहे. त्या दृष्टीने माझ्या भविष्यातील प्लॅनिंग तयार आहे. Kolhapur दोन पॉईंट ओ या माध्यमातून विकासाची ब्लूप्रिंट कागदावर आणली आहे. माघार घेतल्यानंतर माझे कार्यकर्ते, मार्गदर्शकांच्या सोबत बोलत राहिलो, चर्चा करत राहिलो की आपल्याला या निवडणुकीमध्ये कुणाला पाठिंबा द्यायला पाहिजे, तर आपली भूमिका काय असायला पाहिजे. खरं सांगायचं तर राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीत जन्माला आलो, जगाच्या पाठीवर काम करत असताना राजर्षी शाहू महाराजांचा समतेचा विचार कसा पुढे घेऊन जाणार आहे याची प्रचिती अनेक वेळा आली. आज देशातील परिस्थिती जर बघितली खऱ्या अर्थाने तर शाहू, फुले, आंबेडकर यांचे विचार देशाला खरोखरच तारून घेऊ शकतात, हे सामान्य माणसाला पटलेलं आहे. या भावनेतून आज माझ्या गटाचा महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांना पाठिंबा देत असल्याचे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी जाहीर करत आहे. आणि याला मला वाटतं सगळ्यांनी हात वर करून या पाठिंब्याला आपण हे करावं, ही माझी इच्छा आहे. परत एकदा मला वाटतं शाहू महाराजांनी ज्या पद्धतीनं आजपर्यंतची त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यांची हात
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.